नमस्कार, तर आज आपण तांदळाच्या पिठाचा कुरकुरीत असा डोसा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलं शाळेतून आल्यानंतर मुलांना काहीतरी पटकन खायला हवं असतं, तर अशा वेळेसुद्धा तुम्ही हा झटपट तांदळाच्या पिठाचा डोसा त्यांना बनवून देऊ शकता. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे घरीच तयार केलेलं तांदळाचं पीठ आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रेडीमेड तांदळाचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत. एक छोट्या साईजचा कांदा एकदम बारीक आपल्याला चॉप करून घ्यायचा आहे, तो इथे वापरलेला आहे. त्यानंतर थोडंसं गाजर मी किसून इथे घातलेलं आहे. तुम्ही गाजर एकदम बारीक कट करून सुद्धा इथे वापरू शकता. थोडीशी बारीक चिरलेली आपल्याला यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि हे सर्व सुके जिन्नस आता पिठामध्ये सुरुवातीला व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. त्यानंतर पाणी घालून आपल्याला याचं पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला इथे मी एक ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही पिठाच्या गुठळ्या वगैरे राहायला नको, अशा पद्धतीने ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर पाणी हे थोडं थोडं करूनच वापरा. तर एक ग्लास पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा यामध्ये मी एक ग्लास इथे पाणी घेतलेलं आहे. त्यातलं थोडंसं पाणी शिल्लक ठेवलं आहे आणि पुन्हा याला व्यवस्थित असं एकदम मिक्स करून घेऊ. तर आपल्याला याचं एकदम पातळ असं बॅटर तयार करायचं आहे. उरलेलं देखील पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर एक वाटी तांदळाच्या पिठासाठी इथे बरोबर आपल्याला दोन ग्लास पाणी लागलेलं आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, इतपत आपल्याला हे पातळ बॅटर ठेवायचं आहे. तर छान मस्त जाळीदार असे आपले इथे डोसे तयार होतात. घट्ट पीठ जर राहिलं तर डोस्यांना छान जाळी पडत नाही. तर हे पहा, अशा पद्धतीचं बॅटर इथे आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता आपण लगेच डोसे बनवायला घेऊ. तर डोसे बनवण्यासाठी नॉनस्टिकचा पॅन इथे चांगला कडकडीत असा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावर आपल्याला साधारण एक ते दीड चमचा तेल घालून घ्यायचं आहे. सर्व साईडने तेल व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. तर डोसा घालण्यापूर्वी आपल्याला जे बॅटर आहे ते तळापासून चांगलं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर पीठ हे खाली राहतं आणि वरती पाणी पाणी येतं. तर असं होऊ नये म्हणून चांगलं तळापासून बॅटर हलवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने सुरुवातीला साईडने आपण हे बॅटर पसरवून घेणार आहोत आणि मग नंतर मध्यभागी आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपल्या डोस्याला जाळी पडलेली आहे. तर बॅटर जास्त घट्ट आपल्याला बनवायचं नाही आहे, नाहीतर पाहिजे तशी जाळी पडत नाही. तर आता आपण याला एक साईड व्यवस्थित असं भाजून घेऊ. हलकंसं चमच्याने साईडने तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे छान कुरकुरीत असा डोसा तयार होतो.
तर डोसा सर्व साईडने व्यवस्थित भाजला जावा म्हणून अशा पद्धतीने आपल्याला पॅन सरकत सरकत साईडने भाजून घ्यायचा आहे डोसा, नाहीतर तो मध्यभागीच जळतो किंवा लाल होतो आणि साईडच्या कडा अशाच कच्च्या राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व साईडने डोसा इथे मी भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हलकंसं साईडने त्याच्या कडासुद्धा सुटायला लागलेल्या आहेत. आता आपण हा पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने देखील मस्त असा भाजून घ्यायचा आहे. साईडने साधारण एखादा चमचा तेल घालून घ्यायचा आहे, म्हणजे छान क्रिस्पी डोसा तयार होतो. तर आता इथे दोन्ही साईड छान आपल्या भाजून झालेल्या आहेत, हे पहा. तर आता हा भाजलेला डोसा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गरम गरम असतानाच हे डोसे खायला खूप मस्त लागतात. तर इथे मी अजून एक डोसा तुम्हाला बनवून दाखवते. तर अशा पद्धतीने आपल्याला साईडने सुरुवातीला बॅटर घालायचं आहे आणि त्यानंतर मध्यभागी बॅटर पसरवायचं आहे. आणि अजून एक महत्त्वाची टीप की डोसा बनवण्यापूर्वी पॅन चांगला कडकडीत गरम असायला हवा, तरच डोस्याला छान जाळी पडते. तर साईडने थोडंसं तेल सोडून घेऊ आणि छान एक साईड याला आपण भाजून घेणार आहोत. डोसा एक साईड छान असा भाजून झालेला आहे. आता आपण हा पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने देखील भाजून घ्यायचा आहे. तर इथे दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत हा डोसा इथे मी भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, जाळीसुद्धा अगदी सुंदर पडलेली आहे. काढून घेऊ एका प्लेटमध्ये आणि ओल्या नारळाच्या चटणीसोबत तुम्ही हा डोसा एन्जॉय करू शकता. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हा घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.